काय प्रश्न विचार? प्रश्न.
आता आपला जो 26 तारखेचा कवी संमेलनाचा कार्यक्रम आहे, तर त्याबाबत आपण काय आवाहन करू इच्छितो?
भारतीय जनता पार्टी बुद्धिजीवी प्रकोष्ठतर्फे नाशिक शाखेतर्फे आपण भारतरत्न माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ काव्य संमेलन महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजेच बुधवारी 26 फेब्रुवारीला 4:30 वाजता कुसुमाग्रज प्रतिष्ठान, विद्या विकास सर्कल, सागर स्वीटच्या समोर आपण विशाखा हॉलमध्ये आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी नाशिकमधील 26 कवी आपल्या कविता सादर करणार आहेत. 20 मराठी कवी आणि 6 हिंदी कवी. आणि या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख प्रवक्ते केशवराव उपाध्ये हे या कार्यक्रमाच्यासाठी येत आहेत. तसेच अजित चव्हाण, लक्ष्मण सावजी, प्रशांत जाधव असे सर्वजण येत आहेत. आणि या कार्यक्रमासाठी नाशिककरांनी जास्तीत जास्त सहभागी व्हावे, याला प्रतिसाद द्यावा आणि नाशिकच्या कलाकारांना, नाशिकच्या कवींना, नाशिकच्या टॅलेंटला एक व्यासपीठ मिळावं, त्यांच्यामध्ये प्रगती व्हावी, त्यांचं नावलौकिक वाढावा आणि नाशिकचं स्थान संपूर्ण राज्यात आणि राष्ट्रामध्ये पोहोचावं अशी प्रामाणिक इच्छा आहे. त्यासाठी आपण सर्वांना या काव्य संमेलनासाठी आम्ही निमंत्रित करीत आहोत. धन्यवाद.
काव्य संमेलन कुठे होणार आहे?
काव्य संमेलन हे कुसुमाग्रज प्रतिष्ठान, गंगापूर रोड, विद्या विकास सर्कलच्या जवळ विशाखा हॉलमध्ये बुधवारी महाशिवरात्रीच्या दिवशी 26 फेब्रुवारीला 4:30 वाजता होणार आहे.